चळे तालुका पंढरपूर येथे गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पावसाने काही घराची पडझड झाली आहे आणि ज्या घरांची पडझड झाली आहे त्या घरांची पाहणी करून चळे येथील नागरिकांना तातडीची मदत करण्याचे आश्वासन चळे येथील तलाठी भाऊसाहेब गोरे यांनी दिले. यावेळी घराची पाहणी करण्यासाठी चळेगावचे विद्यमान सरपंच ज्ञानेश्वर शिकरे तसेच उपसरपंच दीपक मोरे, ग्रामपंचायतचे कर्मचारी तसेच गावातील काही नागरिकही उपस्थित होते.
ज्या ज्या माणसाचा आपण फोटो घेतलेत, समजा आजच्या एका दिवसात जर शंभर दोनशे फोटो होऊ शकत नाही, तर कुणाचं जे राहील त्या माणसाने सुद्धा जरी फोटो काढला आणलं तरी आम्ही ती प्रत्यक्ष भेट देऊन ती कार्यक्रम वगैरे ती काय पंचनामा असतील, जबाब असतील, त्याप्रमाणे कारवाई होईल.
हा बा बोला की. हा इकडं आंब रस्त्याला ते कोयना नगरला
आणि ज्या माणसाचं काढलं किंवा नाही काढलं असं काय कोणी चर्चेत आणू नका. आज उद्या, उद्या उद्या, परवा उद्या, पण हे सगळं पंचनामा आम्ही स्वतः फिरून बघून ह्या गावातला एकही माणूस राहणार नाही ह्याची दक्षता मी घेणार आहे.
आता काय नाही नाही सगळ्याच करायचं नाही. त्याला बोललोय मी आता सकाळपासून माझ्या संगच होते सीताराम. त्याला अं, पंचनामा नाही नुसते कागद जरी आणून दिली त्यानं तरी मी सांगतो त्याला करतो.
आणि मला जे सहकार्य मिळते आता सध्या गावातले सरपंच साहेब, डेप्युटी सरपंच, गावकरी माणसं, आम्ही तलाठी भाऊसाहेब, कोतवाल, आम्ही जे सगळे एकत्र आलोय, कृषी साहेब, ग्रामसेवक भाऊसाहेब, तर कुणाचंही राहणार नाही.
त्यापासून आलोय, आता बसून आलोय आम्ही. नाही नाही त्याला करून देऊन उद्याला फोटो ते द्यायला लावतो. एक सगळ्यावर करतो. आमच्याकडे आलं म्हणून चार पाच घरात ज्या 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 त्या ह्यातलं कागद करून पुन्हा वर आणलं इकडं.
आणि सगळ्या गावाला सांगा की बाबा जे जे कुणाचं अजून काय आहे त्यांनी आमच्या ग्रामपंचायतमध्ये द्या, तलाठी कार्यालयात द्या, आपले कोतवाल आहेत महादेव बंडकर त्यांच्याकडे माहिती द्या, ग्रामपंचायतमध्ये द्या, मला द्या, कोणालाही द्या, सर्वांना देऊन आपल्या गावात एकही माणसाचं जे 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 नुकसान झालेलं आहे अजिबात राहणार नाही ह्याची दक्षता मी घेणार.
ज्या त्या वार्डात चार पाच चार पाच घरात केलंय. बाकी सगळ्या ह्याला व्हॉट्सअपला ग्रुपला टाकून जे जे कुणाला नुकसान झालंय त्यानं स्वतः येऊन फोटो आणून द्या म्हणते भाऊसाहेब. सगळ्याला फिरणं शक्य मी टाकतो ग्रुपला.
परंतु आम्हाला तुमचं सहकार्य पाहिजे गावातल्या माणसाचं की बाबा ह्या ह्या गोष्टी तर ह्या भागाचं राहिलेलं आहे, तिथं शंभर टक्के मी येणार, आम्ही येणार आणि व्यवस्थित तिथं जे काय अनुदान आहे त्याप्रमाणे सगळं व्यवस्थित होणार.
बोला पण.
काय चार हजार पावसाचं पाणी चालू आहे, घरात गळतं या, झोपा येत नाही, बाहेर आता
पडलंय.
सगळं पडापडी चालू झाली या.
आज त्याला
आज भाऊसाहेब आले, उपसरपंच आले, सरपंच आले, त्यामुळे सगळं कसं परिस्थिती त्यांनी बघायला लागले, कसं राहायचं काय करायचं, पाऊस तर उघडं ना अजून.
पुढे येऊन घे सागर.
दादा, आम्ही आता या गावचं ग्रामविकास अधिकारी तारडी बासा म्हणून आलोय, पण या गावात
हम्म.
पुढे सागर.
सगळ्यालाच अडचण आहे.
हम्म.
सरपंच आहे, डेप्युटी सरपंच वगैरे, आम्ही कोतवाल, तलाठी वगैरे सगळे आम्ही आलोय गावातले. काय तुम्हाला जे काय अडचण आहे त्या त्या तुम्ही सांगितल्या तर आम्हाला कळणार आहे.
हम्म.
त्यामुळे आता आम्ही जे बघितलंय ते शंभर टक्के तुम्हाला आम्ही फॉर्म भरून देऊन जे मदत वर्ण शासनाने येईल ते मिळणार आहे. पण जे कर्तव्य आहे आमचं तलाठी भाऊसाहेब म्हणून ते तुम्हाला शंभर टक्के सगळ्याला तुम्हाला मिळेल.
चालतंय, काय असेल सहकार्य करा सगळ्या ग्रामपंचायतीनं.
अहो, पहिल्या पावसापासून पाणी उपसतोय आम्ही.
बर बर बर.
रोज पाणी काढायचं, बाहेर फेकायचं, रोज काढायचं.
पडलंय आणि मोहर.
असू द्या मावशी, परंतु
नाही
पुढं जायचे
आ- आता
तेवढ्या
नाही नाही
अधिकार नाही आता.
कोपऱ्यात झोपतोय, उठतोय, बसतोय रड.
जे त्याने येऊन सा ऑफिसात येऊन सांगायचं काम आहे. आम्ही जाऊन त- घर तपासून आम्हाला त्याशिवाय कळणार नाही.
हा
ते ते सांगतो की.
तरी हे पाक वरण ही झाले
हा,
आता
लोटावं.
नाही कुणाची बी नुकसान होऊ दे, ती जे त्याने येऊन
मला सुद्धा मावशी
माग
ऑफिसात येऊन
कसं झालं माहिती आहे का,
माळवा नाही का काय?
सांगायचं.
मला मला जे मिळालं, सरपंच साहेब, डेप्युटी सरपंचांनी थोडं लीड घेतलं.
सगळं माळवं.
त्यांनी मला सांगितलं, भाऊसाहेब ही अशी अशी अवस्था आहे, आपल्याला हे करावं लागते. त्याच्या सांगण्यानुसार मी बी आलोय, कारण जिथं जिथं आहे ते आम्हाला माहीत नसतं. मग आम्हाला सहकार्य सरपंच साहेब, डेप्युटी, बॉडी सगळ्यांनी सहकार्य केलं तर आम्ही काम करू शकतो.
त्यांना कसं माहित आम्हाला? आमच्यापाशी
आणि त्या निमित्ताने सगळं सहकार्य मिळायला लागले, तुम्हाला मिळून जाईल ते, काय अडचण नाही.
हा, बोला की. ये सर. बोला की का हो?
अहो, तरी पाच पाच आम्ही जायचं बंद केलंय, रस्ता दरवाजा मोर्चा बंदच केलाय.
आता सध्या पाणी आहे घरात, घरात पाणी आहे.
रोज उपसतोय.
चला.